बाळा, तुझा माझ्यावर विश्वास असेल तर पुढे जाऊ नकोस आणि मी जे काही सांगतोय ते नीट ऐक. तुझी अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत आणि तुझ्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. फक्त मी जे काही सांगत आहे ते नीट ऐक बाळा. पहिली गोष्ट तर तुझे जे काही पैसे बाहेर अडकलेले होते ते तुला मिळणार आहेत. ते पैसे तुला न मागताच मिळणार आहे. तुला तुझेच पैसे भीक मागल्यासारखे मागावे लागणार नाहीत. ते स्वतःहून आणून देतील आणि तुझी सर्व कामे मार्गी लागणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसरी गोष्ट बाळा, मी जे काही सांगत आहे ते शेवटपर्यंत ऐक, कारण यातच तुझे कल्याण आहे. बाळा, तू आजवर कुणाचेही वाईट चिंतले नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. तू तुझे कार्य, तुझे जे काही काम आहे ते निष्ठापूर्वक आणि प्रामाणिकपणे करत राहिलास, ही खूप मोठी गोष्ट आहे बाळा. त्याचंच तुला चीज मिळणार आहे. तुझी अडकलेली कामे सर्व मार्गी लागणार आहेत. बाळा, फक्त तू एक काम कर, तू हताश होऊ नको, असा निराश होऊ नकोस, कारण तुझ्या पाठीमागे जी शक्ती आहे ती ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ आहेत आणि ती तुझ्या पाठीमागे अविरतपणे उभी राहणार आहेत. फक्त मी जे काही सांगतो आहे ते नीट ऐक आणि त्याचा काटेकोरपणे पालन कर. बाळा, पहिली गोष्ट तर तू दुसऱ्यांचा मनाचा विचार करतोस, म्हणजे कुणालाही दुखवत नाही, दुसऱ्यांच्या मन दुखणार नाही याचा तू खूप विचार करतो. दुसरी गोष्ट बाळा, तू कुणाचंही वाईट चिंतित नाही, तू कुणाचंही वाईट चिंतन करत नाहीस. तिसरी गोष्ट बाळा, तू प्रामाणिक काम करतो, कामात कुठलीही कामचुकारपणा करत नाही. बाळा, तू निश्चिंत राहा, कारण तू जो मार्ग पत्करलेला आहेस तो एकदम बरोबर आहे आणि तू एकदम बरोबर ट्रॅक पकडलेला आहे. ह्याच मार्गावर तू ठामपणे राहा आणि तुझे कर्तव्य प्रामाणिकपणे कर.
तू जे काही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा कंटिन्युअसली नामस्मरण करत होता आणि हे नामस्मरण करत तू मला तुझ्याजवळ येण्यास भाग पाडलेलं आहे. बाळा, तुझी खूप मोठी परीक्षा होती आणि तू ह्या परीक्षेत उत्तीर्ण झालेला आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे जाऊ नकोस, कारण तू तुझ्या परीक्षेत उत्तीर्ण झालेला आहेस. बाळा, तुझा निस्वार्थ सेवाभाव हा मला खूप भावलेला आहे. तू मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता लोकांची मदत करतोस, मग ती लोक तुझ्या जवळची असोत किंवा नसोत. हा तुझा निस्वार्थ सेवाभाव मला खूप भावलेला आहे. असंच कंटिन्यू काम करत राहा बाळा. आणि दुसरी गोष्ट, तुझी जी काही समाधानी वृत्ती आहे ती मला खूप भावलेली आहे. असेल त्या परिस्थितीमध्ये तू समाधानी आहेस. आपल्या परिस्थितीचा बाऊ करत नाही. आहे त्या परिस्थितीला स्वीकारून तू समाधानी जीवन जगत राहिलास आणि तू तुझ्या परीक्षेत उत्तीर्ण झालास. बाळा, आता कसलीही चिंता करू नकोस. तुझा माझ्यावर विश्वास असेल तर मी जे काही सांगतोय ते शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण तुझे सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुझी अडकलेली पैसे जे होती ती तुला मिळणार आहेत आणि तुझे आता चांगले योग जुळून येणार आहेत. त्याच्यामुळे बाळा, आता घाबरू नकोस, निश्चिंत राहा. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट बाळा, तू कुठल्याही गोष्टीचा अहंकार हा केलेला नाही. तुझ्याकडं कोणती गोष्ट आली ती तू असा मीपणा दाखवून त्या गोष्टीचा बाऊ केलेला नाही. तू अहंकार केला नाही, तुझ्यात मीपणा नाही. त्यामुळे मला तू अतिशय भावलेला आहे आणि तुझी परीक्षा संपलेली आहे. तू मला तुझ्याजवळ येण्यास भाग पाडलेला आहे आणि तुझ्यावर आता कृपा दृष्टी झालेली आहे आणि तुझ्यावर आता कृपेचा वर्षाव होणार आहे. त्यामुळे बाळा, आता निश्चिंत राहा आणि तुझ्यावर आता स्वामी कृपा झालेली आहे. बाळा, तुझे सर्व कामे मार्गी लागणार आहेत. बाळा, तू कितीही कठीण परिस्थिती आली तरी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. इतकी वाईट परिस्थिती होती तरी तू त्या परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभा राहिला आणि संकटांना सामोरे जात राहिलास आणि त्या परीक्षेमध्ये तू उत्तीर्ण झालेला आहेस. बाळा, आता तुझे सर्व कामे हे मार्गी लागणार आहेत. फक्त मी जे काही सांगत आहे ते तू शेवटपर्यंत ऐक. आता तुझा उद्धार झालेला आहे. तुला कुणाकडंही भीक मागण्याची गरज नाही. तू तुझेच पैसे इतरांकडे जे तू दिलेले होते किंवा जे तुझे कामाचे पैसे होते ते तू भीक मागल्यासारखे मागत होता. आता ती वेळ येणार नाही, कारण ते लोक स्वतःच तुझे पैसे तुला आणून देणार आहे. कारण तुझ्यावर कृपेचा वर्षाव झालेला आहे. कारण तू खूप संयम ठेवून, एकदम पेशन्स असे ठेवून, सातत्यपूर्ण कंटिन्युअसली तू तुझं काम करत राहिलास आणि तू तुझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालास. बाळा, तुझ्याकडं पाहून खूप लोक इन्स्पायर होतील आणि तू त्यांना मोटिवेट कर, त्यांना जगण्याचा मार्ग दाखव. कारण अशी खूप लोक आहेत की जे ते परिस्थितीने हतबल आहेत. बाळा, तू त्या लोकांना इन्स्पायर कर, तुझ्याकडं पाहून ते मोटिवेशन घेतील, असं काहीतरी कर आणि हाच तुझा मार्ग आहे. बाळा, तुला आता इथून पुढे कसलाही त्रास होणार नाही. तुझ्या मागे खूप मोठी शक्ती आहे. बाळा, तू खंबीर उभा राहा आणि आता कशालाही घाबरू नकोस. तुझ्याकडे लक्ष्मी येणार आहे. तुझ्या घरात पैशांचा पाऊस पडणार आहे. बाळा, तू फक्त एक काम करायचं आहेस. मी जे काही सांगतो आहे ते शेवटपर्यंत ऐकायचं आहे आणि तू खूप पेशन्स ठेवून जे काही काम करत आहे ते कर आणि आत्तापर्यंत जसे काही प्रामाणिकपणे काम करत आला आहे तसेच कर आणि आत्तापर्यंत कुठल्याही गोष्टीचा तू अहंकार केला नाहीस, तसाच आता इथून पुढेही तुझ्याकडे जेव्हा पैसा येईल, तुझ्या हातात जेव्हा लक्ष्मी येईल तेव्हा कुठल्याही गोष्टीचा अहंकार करू नकोस. जेव्हा तू अहंकार करशील तेव्हाच तिथे सगळं संपलेलं असेल, ही गोष्ट लक्षात घे.
बाळा, मी जे काही सांगतो आहे ते नीट ऐक. आता तुझा उद्धार होणार आहे. फक्त अहंकार करू नकोस. बाळा, तुझे दिवस हे गेलेले आहे. तुझे जे काही वाईट दिवस होते ते संपले. आता तुझे फक्त आणि फक्त चांगलेच दिवस येणार आहेत. बाळा, आता तू माझ्यावर सोड. जी काही परिस्थिती आहे ती माझ्यावर सोड आणि बिनधास्त राहा. तुझ्यावर कृपेचा वर्षाव झालेला आहे आणि इथून पुढेही होणार आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात घे, तुझ्या हातात जेव्हा पैसे येतील, तुझ्या हातात जेव्हा लक्ष्मी येणार आहे, तेव्हा त्या पैशांचा अहंकार दाखवायचा नाही. आत्तापर्यंत तू जसे काम करत आला आहे, परोपकार वृत्ती जशी ठेवली आहे, इतरांना जशी मदत केली आहे, तशीच इथून पुढे मदत करायची आहे. निस्वार्थ भावनेने लोकांना जे काही तू मदत करत आला आहेस तशीच मदत करायची आहे आणि यातच तुझे कल्याण आहे. बाळा, मी जे काही सांगतो आहे ते नीट ऐक. तुझे कल्याण होणार आहे आणि घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.